नमस्कार, के जे न्यूज इंडिया चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. विवेक वर्धनी प्राथमिक विद्यालय देवणी चे गट विकास अधिकारी यांची अचानक भेट, विद्यार्थ्यांना केले अभ्यासाविषयी विचारपूस. सागर वरंडेकर गट विकास अधिकारी देवणी. लक्ष्मण रणदिवे देवणी. विवेक वर्धनी प्राथमिक विद्यालय देवणी येथे दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी परिपाठ चालू असताना देवणी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री सागर वरंडेकर साहेब पूर्ण परिपाठ होईपर्यंत शाळेमध्ये थांबले व विद्यार्थ्यांना शिक्षकांना मार्गदर्शन केले. शाळेचे विद्यार्थी संख्या व भौतिक सुविधा पाहून समाधान व्यक्त केले. या प्रसंगी शाळेच्या वतीने मुख्याध्यापक विनायक पाटील बटनपूरकर यांनी गट विकास अधिकारी सागर वरंडेकर यांच्या टोपी, शाल, श्रीफळ, पुरस्कार, पुष्पहार देऊन सन्मान केला. तसेच पंचायत समितीचे अभियंता यांचा सत्कार शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री मोरे सर यांनी केले. यावेळी सागर वरंडेकर गट विकास अधिकारी यांनी काही मौलिक सूचना केल्या, त्या पूर्ण करण्याचे अभिवचन मुख्याध्यापक यांनी दिले. यापुढे गुणवत्ता व शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. K J news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.